Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ना एकदम झटपट असं भरल्या वांग्याची भाजी एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवणार आहे. बऱ्याचशा वेळेस रेसिपी तर माझे टाकून झाले, पण आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे बनवत असते मी, तर एकाच प्रकारचे नसतात. तर मी आता भरल्या वांग्याची भाजी इथं बनवते आणि आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं शेंगदाणे भाजते. छान असे खरपूस शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. आणि आहेत ना आता हे शेंगदाणे आपले भाजून झाले, पण भाजून जरी झालेत ना थोड्या वेळ आपण असेच ह्या कढईमध्ये ठेवणार आहे. गरम कढई आहे तर ती गरम कढईमध्येच थंड होऊन जाणार आहे, म्हणजे ते कसे असे खरपूस आणि छान कडक होतात त्याच्यामध्ये. तर याच्यामध्येच ठेवते मी आता हे. ना आपण विचार करतो की दररोजच्या भाजीचा इतका मोठा प्रश्न पडतो ना की काय भाजी करायची काय भाजी करायची, तर येऊन जाऊन परत आपण त्याच भाज्यांवर येतो की रेग्युलर करणार काय ना, की दररोज त्याच त्याच भाज्या सर्व तेच सगळं असतं. तर त्याच भाज्यांना आहेत ना थोडंसं वेगळी पद्धतीमध्ये आणि वेगळ्या टेस्टने असं आपण करणार आहे. तर इथे आहेत ना मी छान अशी कोथिंबीर आता ही घेतली मी आणि ती निसून घेतली आहे आणि एकदम गावठी कोथिंबीर आहे, खूपच छान असा तिचा आहेत ना मस्तपैकी असा वास येतोय. आणि आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये आहेत ना ह्या कोथिंबीर पालेभाज्या एकदमच छान खूप मस्त अशा हिरव्या हिरव्या येत असतात. तर ही मी इथं घेतली, इथं लसण घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि थोडीशी आधीच कापून घेतलेली होती कोथिंबीर. तर मला कोथिंबीर जरा जास्तच लागत असते भाज्यांना, म्हणून मी इथं कोथिंबीर थोडीशी जास्त घेते, कारण की नंतर पण आपल्याला वरून पण याच्यामध्ये घालायला लागतं. तर आता मी इथे ना ही कोथिंबीर वगैरे पहिल्यांदा आधी कापून घेते. कोथिंबीर कापून घ्यायची आपल्याला, बारीक कापून घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण वांग्यामध्ये भरतोत ना त्या मसाल्याबरोबर ती बाहेर निघत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही कोथिंबीर अशी कापून घ्यायची. आणि इथं आहेत ना मी हे छोटे छोटे जे साई असे वांगे घेतले आहेत मी, नॉर्मल वांगे आहेत आपले, त्याच्यामध्ये मीठ घालून हे निवळायला ठेवून दिलेत. नाही तर मी हे एवढे शेंगदाणे एवढे जास्त शेंगदाणे घेणार नाही, कारण की आपल्याला प्रत्येक वेळेस भाजीला वगैरे लागत असतात, तर प्रत्येक वेळेस ते भाजायचे. मग एकखटीच मी आता हे भाजून घेतले आणि जेवढे हवे आहेत ना तेवढे मी इथं घेतली आहे. तर हे बघा आता इथं हा आहेत ना अर्धा कप आहे, अर्धाच कप घेतले आणि आपल्याला झटपट भाजी बनवायची, वांग्याची भाजी आहेत ना ती झटपट बनवायची. तर हे बघा असा दीड कप मी इथं शेंगदाणे घेतले, बघू शकता तुम्ही. आणि इथं मी आहेत ना काय करायचं, झटपट बनवायची त्याच्यासाठी आहेत ना लसणच्या ह्या ज्या कळ्या आहेत ना ह्या अर्ध्या कळ्या आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि ही जी कोथिंबीर आहेत ना ती पण थोडीशी याच्यामध्ये घालून घेणार आहे आपण. आणि जे आपल्याला मसाले घालायचे ते मसाले पण आहेत ना आपण याच्यामध्ये ह्या वांगे ह्या दळ्याच्या याच्यामध्येच घालून घेणार आहे, म्हणजे छान मिक्स होतात ते. आपण तुम्ही बघूनच घेतलंय की मी इथं क लसण, शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. तर आता याच्यामध्येच आहेत ना आपण एक चमच आपली जी धना पावडर असते ना ती इथं घालून घेते आहे. आणि ना जे लाल तिखट असतात ना ते लाल तिखट पण जेवढं मला भाजीला पाहिजेत ना तेवढं याच्यामध्ये मी घालून घेते. तर दीड चमच इथं मी लाल तिखट घालून घेतलं आहे. आणि याच्यामध्येच आहेत ना मला हळद पण याच्यामध्येच यूज करायची. तर हे बघा मी अर्धा चमच आहेत ना इथं हळद पण घालून घेतली आहे. आणि जो कढीपत्ता मसाला असतो ना जो मी बनवून घेतलेला आहे तर त्याची रेसिपी मी बऱ्याच वेळेस बोलली की लवकर मी टाकणार आहे लवकर टाकणार आहे, पण अजून तर काही होतच नाही आहे, कारण की भरपूर कामं चालू असतात. तर हा कढीपत्ता मसाला आहे, भाज्यांची एकच नंबर म्हणजे खूप टेस्ट वाढते ह्या मसाल्याने. तर हा आहेत ना मी इथं दोन चम्मच हा मसाला मी इथं घालून घेते आहे. तर इतकी भन्नाट भाजी लागते ना एकदम टेस्टी, म्हणजे तुम्ही म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे की ह्या मसाल्याने खूप टेस्ट वाढते आणि टेस्ट बदलते पण खूप, म्हणजे एकदम वेगळी भाजी, म्हणजे खूपच भारी एकदम टेस्टी लागते. जेव्हा तुम्ही बनवाल ना त्यावेळेस तुम्हाला समजेल. कोणी कोणी वापरत पण असेल कदाचित, तर जे कोणी ज्यांनी जर बनवेल असेल ना तर त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं येत ना मी मीठ लगेच याच्यामध्ये घालून घेते. तर मीठ येत ना इथं माझ्या क्वांटिटीनुसार मी दीड चमचा इथं मीठ घालून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला येत ना हे मिक्सरला फिरवायचं आहे, जास्त बारीक पण नाही करायचं आहे, जास्त जाड पण नाही करायचं आहे. आणि हा मसाला पण आपला पूर्ण मिक्स होऊन जाणार आहे याच्यामध्ये. हे बघा किती छान असं मस्त बारीक झालं आहे हे दळून. आणि हे बघा जास्त जाड पण नाही, जास्त बारीक नाही. आणि काय करायचं माहिती आहे का, हे मिक्सर जेव्हा आपण दळतो ना त्यावेळेस येत ना मिक्सर चालू बंद चालू बंद असं करून येत ना आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आणि किती मस्त झालं आहे बघा, असंच पाहिजे आपल्याला. तर आपण येत ना तर हे हा हे सर्व याच्यामध्ये काढून घेऊया. तर इथं येत ना सगळं मी याच्यामध्ये काढून घेतलं आहे हे मिश्रण. हे बघा बघू शकता तुम्ही, म्हणजे जेवढं पण आपल्याला हे वांग वांगे भरण्यासाठी गरज आहेत ना आपल्याला तेवढं हे झालं आहे. आणि आपल्याला त्याच्यामध्ये जास्त काही घालायचं नाही, थोडंसं तेल घालायचं आहे फक्त. आणि हे मिक्स मिक्स करून घ्यायचं आहेत आपल्याला. आता इथं आहेत ना मी एक उबळी तेल इथं घालून घेतलं आहे फक्त हे मिश्रण जे भरण्यासाठी. आणि याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला, असं जास्त पण नाही घालायचं. म्हणजे ते मिश्रण आहेत ना जेव्हा आपण वांग्यामध्ये भरूत ना ते असं बाहेर पण नाही निघालं पाहिजे, यासाठी ना आपण इथे हे घालून घेणार आहे. तर हे बघा जर वाटलं ना असं आपल्याला की याच्यात पाणी कमी वाटतं आहे तर पुन्हा आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर बँडिंगसाठी ना तुम्ही याच्यामध्ये असं डाळीचं पीठ वगैरे घालून घेऊ शकता. पण मी आहेत ना याच्यामध्ये जो मसाला घातला आहे ना, जो आपला कढीपत्ता मसाला, तर त्या कढीपत्ता मसाल्यामध्ये आहेत ना आधीच मी डाळी वगैरे आहेत ना हरभऱ्याची डाळ ते असं दळलेलं आहे याच्यामध्ये, थोडेसे शे असं आपले तांदूळ वगैरे हे याच्यामध्ये ना मिक्स आहे, त्याच्यामुळे मला इथं घालायची गरज नाही आहे. तुमच्याकडे जर हा मसाला तर नाहीच आहे ना तर तुम्ही याच्यामध्ये बँडिंगसाठी फक्त हा बदल करू शकतात की तुम्ही थोडीशी बाजरीचं पीठ घेऊ शकता किंवा मग आपलं बेसन पिठाचं तो इथं यूज करू शकतात. तर हे बघा छान असं मस्त आपलं मिश्रण येत ना इथं मिक्स झालं आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण मी मिक्स करून घेते, म्हणजे एकदम बरोबर झालं आहे. तर हे आपल्याला बाहेर निघणार नाही आहे, जास्त ओलसर पण नाही झालं आहे आणि जास्त असं घट्ट पण नाही. तर ह्याच प्रकारे आपल्याला येत ना हे मिश्रण हवं आहे. तर आता मी इथे भरून घेते आहे वांगे. तर इथं काटेरी वांगे घेतलेत मी, हे बघा खूप छान लागतात हे टेस्टला. आणि हे असे मस्त असे आपल्याला दाबून दाबून भरायचे आहेत हे. आणि जास्त आपल्याला याचा रस्सा पकडायचा नाही, असे आमच्या रशीचे बोलतात ना असे बनवायचे आपल्याला इथं. हे काय करणार आहे, ह्या जर लसण ठेवला आहेत ना आपण थोडासा अर्धा लसण याच्यामध्ये आपण दळून घेतला आणि अर्धा लसण येत ना थोडासा आपण येत ना इथं कळ आपल्या ह्या खलबत्त्यामध्ये ना ठेसून घेणार आहे, अगदी थोडंसं ठेसून घेणार आहे. तुम्ही हवं तर कापून पण घेऊ शकतात.
छान ठेचून घ्यायचा किंवा कापून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा ह्या याच्यामध्ये जेव्हा ह्या वांग्याला आपण फोडणी देतो ना त्याच्यामध्ये याची एकदम भन्नाट चव लागते, खूपच मस्त होतं हे वांग. तर एकदम साधं सिंपल आणि झटपट तयार होणारी वांग्याची रेसिपी आहे. रोजच्या यूजमध्ये, रोजच्या आपल्या जेवणामध्ये आपण एखाद्या वेळेस कसं असं बऱ्याच वेळेस म्हणजे आपल्याला घाई असते आणि ना आपल्याला झटपट काही गोष्टी करायच्या असतात, झटपट भाजी वगैरे बनवायची असते, तर त्यासाठी ना ही रेसिपी एकदम सिंपल आहे. तर तुम्ही बघू शकता आणि ह्या प्रकारे बनवू शकता. आणि तुम्ही पण जर ह्याच पद्धतीने जर बनवत असाल ना तर मला नक्की तुम्ही कमेंट करा आणि मला ना सांगा की तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवतात, किंवा अजून जर कुठली वांग्याची वेगळी रेसिपी असेल ना तर मला लिहून पण पाठवू शकता आणि त्याच पद्धतीत मी बनवेल पण. आता याच्यामध्ये ना हवं तेवढं आपल्याला भाजीसाठी तेल घालून घ्यायचं आहे. मला जेवढं हवं होतं ना तेवढं तेल मी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि इथं आहेत ना आपल्या आहेत ना इथं साईडला पाणी गरम झालं आहे या वांग्यामध्ये घालायसाठी. आणि ही किटली माझी अशी आहेत ना की पाणी गरम झालं की याची शिट्टी वाजते आणि झाकण तर निघत नाही, पण आज कसं काही निघालं आहे त्याचं काय माहिती. तर त्या साईडने मी आधी झाकण काढून घेते. काय भारी आवाज येतोय ना, हे बघा अशी शिट्टी मारते माझी ही जी किटली आहेत ना अशी शिट्टी मारत असते, किती सुंदर आवाज येतोय ना तिचा मला. आधी ना मी इथं काय करणार आहे, हा जो लसूण ठेचून घेतला आहे ना हा याच्यामध्ये घालून घेते. आणि जो कढीपत्ता आहेत ना आपल्याला आता कढीपत्ता याच्यामध्ये घालायचा आहे, हा कढीपत्ता पण याच्यामध्ये घालून घेते. आणि आपल्याला इथं आहे ना जे जिऱ्याची आणि मोहरीची फोडणी द्यायची नाही तर जिरे मी अंदाजेच घालून घेतले साधारणतः अर्धा चम्मच. आणि इथं आहेत ना मोहरी थोडीशी घालून घेतली मी, हे बघा अर्धा चम्मच मोहरी पण घालून घेतली आहे. आणि इथं आहेत ना हिंग घालायला बिलकुल पण विसरायचं नाही आहे, हिंग्याने जेवढी टेस्ट येते ना आहा एकच नंबर. तर थोडासा हिंग घालायचा आहे इथं, अजिबात पण हिंग घालायला विसरायचं नाही आहे. आणि नॉर्मली थोडंसं आपल्याला आता आपण सर्व याच्यामध्ये मसाले घालूनच घेतलेत, पण थोडंसं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आणि ना जो कलर येतोच ना आपल्याला भाजीला, त्या भाजीच्या कलरसाठी ना आपण मिरची आता कमीच घातलेली आहे आणि याच्यामध्ये थोडीशी मिरची आपण घालणार आहे, एकदम नॉर्मली ना थोडीशी घातली, अर्धा चम्मच घातली आहे फक्त. तर तुम्ही ना ज्यावेळेस हे वांगं भरायला घ्याल ना त्यावेळेस पण कमी करू शकता आणि याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तर हे बघा हे जे वांगे आहेत ना हे याच्यामध्ये मी आता घालून घेते, छान मस्त असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला हे वांगे. तर हे बघा आता इथे आहेत ना काय झालं होतं माहिती का, घाई घाई आहे ना माझ्याकडनं एक वांगं भरायचं राहून गेलं होतं, तर झटपट आता मी हे वांगं पहिलं भरून घेते. तर होतात ना कधी घाईघाईमध्ये, तुमच्याकडनं पण होत असेल बघा, राहून जातं काही काही वेळेस. तर याच्यामध्ये हे भरून मी आता परत त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि छान असं आहेत ना आपल्याला असं याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये आहेत ना मस्त असं परतून घ्यायचं आहे थोडंसं. म्हणजे काय होतं हे जे मसाला आहेत ना आपला तो बाहेर निघत नाही, छान असा कोट झाल्यावरती थोडासा असं तेलामध्ये आहेत ना आपण परतून घेतल्यानंतर एकच नंबर होतो. तर हे बघा इथं हे झालं आहे आपलं. आणि याच्यात आहेत ना आपण आता हा जो मसाला राहिला आहेत ना हा मसाला आपण याच्यामध्ये घालून घेत आहे, पूर्ण मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आणि हा पण व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचा आहे याच्याबरोबर. तर आपल्याला आहेत ना जास्त असं पातळ वगैरे ही वांग्याची भाजी बनवायची नाही आहे, अशी आंगच्या रशीशी बोलतो ना अशी बनवायची आहे आपल्याला. तर खूप छान होते ही बनवून, एकच नंबर. आता आहेत ना हे जे ह्या ताटलीला लागलेला होता ना मसाला, तो मसाला मी याच्यामध्ये आहेत ना असं पाणी घालून आणि असं धुवून व्यवस्थित म्हणजे ते मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये आहेत ना थोडा वेळ पुन्हा आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे. हा बाकीचा खालचा मसाला आहेत ना राहिलेला तो कोट होतो आणि तो छान असा याच्यामध्ये मिक्स होतो. तर हा व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि ना एक दोन मिनिट आपण याच्यावरती ना झाकण ठेवून घेणार आहे. बघा दोन मिनिटांनी आपण चेक करतोय तर हे बघा बघू शकता तुम्ही इतकं छान मस्त त्याला तेल सुटलं येत नाही. बघा किती छान असं दिसायला पण किती भारी दिसतंय आणि त्याला तेल इतकं सुटलं येत ना मस्त. तर ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, आता इथं पाणी गरम पाणी येत ना ते गरम पाणी याच्यामध्ये आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं आहे. तर जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे ना तेवढं आपल्याला घालून घ्यायचं आहे याच्यावरती. हे बघा जास्त काही घालायचं नाही आपल्याला. आणि गरम पाणी घातल्यामुळे ना लगेच उकळलं जातं ते आणि शिजतं पण खूप पटकन. तर ही काळजी आपल्याला इथं घ्यायची आहे. आणि असं मिक्स करून द्यायचं आहे ना आपल्याला, इथं झाकण लावून द्यायचं आहे आता. हे बघा कुकरचं झाकण लावून आपल्याला ना फक्त दोन शिट्ट्या काढायच्या आहे, जास्त शिजून द्यायचं नाही. आणि हे आहेत ना ऑप्शनल आहे, तुम्ही कुकरमध्येच करा असं नाही आहे, पण घाई असते ना ते घाईची भाजी मी सांगितली इथं. तर तुमच्या जर तुमच्याकडे जर थोडासा टाईम असेल अजून पाच दहा मिनिट जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण बनवू शकतो तर तुम्ही ना कढईमध्ये पण केलं तरी चालेल. पूर्णपर्यंत आपण थंड होऊन देऊ, शिट्टी थोडीशी कमी होऊन देऊ आणि मग गॅस बंद करणार आहे. आणि इथं साईडला आहेत ना माझ्या पोळ्या पण चालू आहेत, म्हणजे फास्ट स्वयंपाक करायचा आहे मला, त्याच्यामुळे मी झटपट बनवते. आपला इथनं थंड झाला आहे आणि आपण आता उघडून बघूया. हे बघा, वाव काय भारी त्याला असा तेल वगैरे सुटलंय आणि खूप छान असा कलर पण आला आहे त्याला. एकच नंबर आपली वांग्याची भाजी इथं बनवून तयार आहे. आता आपण इथं एका वाटीमध्ये काढून घेऊ भाजी. हे बघा छान मस्त आपली अशी वांग्याची भाजी ना भरल्या वांग्याची भाजी झटपट बनवून तयार आहे आणि एकच नंबर अंगच्या रशाची भाजी झालेली आहे, खूपच भारी. बघू शकता तुम्ही. आपण आहेत ना आता मस्त टेस्ट करून बघूया आपली भाजी कशी झाली आहे ती. एकच नंबर झालेली ही आपली भाजी. आणि त्याच्याबरोबर आहेत ना हा कांदा आणि टोमॅटो, वाव इतकी छान टेस्ट झाली ना, खूपच भारी. आणि आहेत ना असेच नवनवीन जुगाडू आणि जुने पुराणे व्हिडिओ बघण्यासाठी, <laughs> जुने पुराणे रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.